आणि दहा हजार लोकांना सांगतो, जोडा चपले आणा. जर मंगेश चव्हाण दोषी असेल त्याला जोड्याने बडवा आणि हे भडवे जर दोषी असतील तर यांना जोड्याने बडवा. होऊन जाऊ द्या. अरे, मंगेश चव्हाणच्या नादी काय लागता तुम्ही? त्याने आयुष्यात संघर्ष पाहिलाय. बाप दादाचं काही नव्हतं. पंचवीसच्या वयापासून त्याने ग्रामपंचायतीपासून संघर्ष केला, अनेक प्रस्थापितांशी संघर्ष घेतलाय. तुझ्या राजकीय जीवनात आप्पा म्हटला की तो त्याचा पिशवी उचलायचा. अरे, कोणालाही विचार, त्या उन्मेष पाटीलला मी फिरवलंय. त्याच्याकडे गाडी नसायची, तो माझ्या गाडीत फिरायचा, डिझेल मी टाकायचो. ह्या सगळ्या जनतेने साक्षीदार पाहिलंय. त्याच्या विधानसभेला एक रुपया त्याच्या जवळ नव्हता. लोकांकडे आम्ही भीक मागितली. शंभर मित्र माझे साक्षीदार आहे. अमित पाटील नावाचा मित्र आहे, त्याने त्याच्या बापाची एफडी मोडली. असे माझे पन्नास मित्र आले, पुढे सरसावले, तेव्हा तू आमदार झाला आणि सगळ्या मित्रांना विसरला, म्हणून तुला आम्ही हे भोगायला लावलं. तुझ्या मित्रांना त्रास दिला म्हणून तुला तुझी आमदारकी आम्ही काढली, हे तुला आज मी सांगतोय. अरे, मैत्रीत तू खंजीर खुपसला, आम्ही कधी आयुष्यात मैत्रीत खु- खंजीर खुपसला नाही. तुला मोठ्या भावाप्रमाणे प्रेम दिलं होतं. तुला अनेक कार्यकर्त्यांनी जोपासलं होतं. तुला एकाही कार्यकर्त्याची किदर आली नाही, म्हणून तुझी आज वाऱ्यावर वरात चालली आहे. एक कार्यकर्ता तुझ्यावर विश्वास ठेवायला तयार नाही, याचं कारण हे आहे. वस्तुस्थितीला आणि मनाला कधीतरी विचार. आम्ही बोलत नाही याचा अर्थ असा नाहीये. आमच्या काही लोकांना म्हटले, रामचंद भाऊ असेल, भूषण दादा असेल, डी आर दादा असेल, बरेच लोक आमच्या सोबत आली. मामा, तुम्ही आले, मला बरं वाटलं.